सगळी म्हणत होती वाव कोणी केलाय मेकअप, मी म्हणलं माझ्या मम्मीने केलाय, पण छान आहे ना, मग तुझी मम्मी लय भारी येतो तुला मेकअप करायला अशी म्हणली.
होय. हम्म. सोनूनं घातली साडी. तिच्या शाळेत आज कार्यक्रम होता, सकाळ धरणं काय शूट घेतलं नव्हतं. आता येता येता म्हणलं घेऊया.
कुठला ती पिकलाय का पेरू बघ बघ की.
हे नाही पिकला, चल. ही पोरगी ना आता तरी मेकअप खराब झालाय, सकाळपासून छान होता, सकाळी काय शूट घेतलं नव्हतं.
ना दिसते कमेंट मध्ये सांगा, सबस्क्राईब करून लाईक करून
सबस्क्राईब करून लाईक करून.
कशी दिसते मी
तर आता सगळं मेकअप गेलाय बरं का, केस बिस विस्कटली ती, त्यांना आम शाळेत वाढलाय त्यांना बघू, नाहीतर मी घरून छान मेकअप करून लावला, पण सकाळी काय शूट घेतलं नव्हतं मी. तर उभं राहून दाखव साडी तुझी, पुढनं दाखव मागणं. हां
बघा. अशी अशी पण साडी
हां
कशी वाटली साडी तुम्हाला?
फोटो आहेत एक इंस्टाला फोटो असणार आहे, व्हिडिओ असणार आहे, जे की थोडंसं बनवलं तर ते. हा व्हिडिओ म्हणलं चला आठवण म्हणून तरी सेव्ह करावा.
टाकलंय का त्यांच्याकडं ना उडव
काय हो टाकलाय. तर चला आता तिचे कपडे बदलते, कारण सकाळ धरणं आता दोन वाजायला आले, तर तो साडीतच आहे दहा वाजल्यापासून. तर तिची पहिल्यांदा साडी बदलते. <laughs> माझा अवतार तर काय, माझा अवतार बघून घ्या, लय विचित्र झालाय.
ए
माझी पोरगी बघा कशी दिसते, मी कशी दिसते.
लिपस्टिक गेली
हां गेली.
हाय गेली गेली या वाटाची गेली आहे नाही.
सर हां जेवलीस ना म्हणून गेली.
हम्म
कसं वाटलं आपण त्याला विचारूया, कसं वाटलं सांग तुला साडी घालून शा शाळेत गेल्यानंतर?
छान वाटलं.
इतक्या वेळ नव्हतं बस तिकडे शाळेत कसं थोड्या वेळच असायचं, म्हणजे दहा वाजल्यापासून अकरा का.
माझं तुझ्या कॅमेरा लागे. मी साडी घालते की मला एवढं आत्म गरम झालंय
किती चकमक दिसते चेहऱ्याला.
बघ की
मला वाटलं होतं काय माहिती आहे का, ही सगळं पाडल, गजरा बिजरा हरवून टाकल नथबीत, पण ॲक्च्युअली मग तसं काय नाही, तिनं सगळं काढून व्यवस्थित बॅगेत ठेवलं होतं है ना. काय सांगत होते मी, तिकडे शाळेत कसं दहा वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत बारा वाजेपर्यंत असायचं, नंतर घरी लावायची.
तुझ्याकडे.
तिला साडी घालायची इतकी काय झाली, एरवी म्हणत असती की मला साडी घाल साडी घाल साडी घाल, आणि आता घातली तर नाटकं. फिटली का हो साडीची?
हो हो.
हां इथून पुढं इथून पुढं म्हणायचं नाही मला साडी घाल म्हणून.
घालाची.
घालायची. ओके, तर चला फोटो पण काढलेत काय मी.
तसलं वाजवली होतं असं वाटलं लगीन आहे का नवरीचं.
<laughs> टाळ होय.
नाही डोल.
मग होय, ढोल पण वाजवलेलं होय.
हो हो.
हम्म, छान छान.
झेंडा बंडून घेऊन गोल गोल.
होय होय.
मी नव्हती, मी असंच असंच पळायला लावलं होते.
हां होय.
आम्हाला काय नाही तसं बोल.
हम्म. पडली बिडली का?
नाही.
नाही होय.
उहुं. साडी खराब दिसते का तुला?
नाही नाही, छान दिसते.
मी खराबच केली नाही.
हां
पिन लावली म्हणून मीच टाकली नाही, सगळ्यांचीच टाकली होती म्हणून.
होय ना, तुझी एकटीचीच काढली नाही ना.
हम्म. नाही.
मेकअपला काय म्हणले तुला, छान म्हणले का?
हो.
हे असं होतं बरं का, ही माग आहे ना ती असं आहे पुढं, पण आता तिनं सगळं विस्कटून टाकलंय, असं होतं पुढं ती छान.
सगळी सगळी म्हणली वाव कोणी केलाय मेकअप? मी म्हणली माझ्या मम्मीने केलाय, छान आहे की.
हां अजून काय?
अजून काय नाही,
कसं काय नाही,
छान वाटलं.
छान वाटलं ना ते.
तुम्हाला माझ्या ह्यानं दिसत असेल मम्मीनं काळी टिकली लावली तर.
ओके चला बस आता मी करते व्हिडिओ एंड. छोटा मोठा तिचाच टाकते कारण मी बंद केलं आहे टाकणं बिकणं सगळं काय. चला तिच्या साडी काढून घेते, तिला नॉर्मल कपडे घालते.
हं?
कसं तरी लय गरम झालंय.
गरम.
आणि ब्लाऊज दाखवते तिचा एक मिनटं. तर ब्लाऊज दाखवते तिचा, जे मी घरीच ही केलं आहे, त्याला हुक बीक लावलं तर तिनं आता ही केलं नाही तर एकदम मस्त आपला जसा दिसतो ना तसा दिसत होता.
मम्मी हात लावू नको की हात लावलं म्हणलं गुटगुले होत्या त्या.
होय.
हो.
बरं चला काढते आता हिचे कपडे मी, आणि मला सकाळी काढून ठेवलेलं सामान हे पण आवरायचं आहे. तर चला बाय बाय. आजचा व्हिडिओ कसा वाटला?
कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
आणि इथून पुढं सोनूचे व्हिडिओ छान असणार, म्हणजे सोनूचेच व्हिडिओ असणार आहेत. तर चला.
दिसते का म्हणली
अगं बास बास, मोबाईल माझा फुटल तुझ्या सौंदर्यानं.
मग म्हणली नको लगेच ल बघू नको, आरसा फुटल.
ही इतकी भारी दिसते की आरसा फुटल, म्हणून साठी म्हणलं लय बघू नको आरशात. सकाळ धरणं शूट घ्यायला पाहिजे तर शाळेत गेल्यानंतर सगळ्यांनी मस्त अशा साड्या घातलेल्या छान.
मम्मा आता तू तू घे हं? तुला दाखव मी.
ते म्हणते माझ्याकडे कॅमेरा करू नको, मला कपडे बदलू दे. तर चला नाही आता मी खरंच व्हिडिओ कट करते. Bye bye.